संरक्षण मंत्र्यांनी सैन्य दल प्रमुखांशी बैठक, तर त्याचबरोबर सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. सीएसडी सह 3 सैन्य दल प्रमुख उपस्थित राहणार आहेत. आता हालचालींना वेग आलेला आहे, घडामोडींना वेग आलेला आहे. संरक्षण मंत्र्यांची बैठक असणार आहे, सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद होणार आहे आणि त्याचबरोबर आता भारताची पुढची रणनीती काय असेल या संदर्भात माहिती दिली जाणार आहे. सीएसडी सह तिन्ही सैन्य दल प्रमुख उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळतेय. तर INS विक्रांतनं कराची बंदरावर हल्लाबोल केलाय. दुसरीकडे भारतीय लष्करानं पाकव्याप्त काश्मीरमधील पाकिस्तानी सैन्यांच्या तळांना लक्ष्य केलंय. ऑपरेशन सिंदूरमुळे बिथरलेल्या पाकिस्ताननं आगळीक केली असून त्यानं भारतावर ड्रोन हल्ले केले आहेत. जम्मू, पठाणकोट, जैसलमेर त्याचबरोबर पंजाबमधील होशियारपूरवर पाकिस्ताननं ड्रोन हल्ला केला. पाकिस्तानच्या या हल्ल्यानंतर या ठिकाणी ब्लॅकआउट करण्यात आलं असून भारताची डिफेन्स सिस्टम सक्रिय झाली आणि त्यानंतर भारतानं सुद्धा चोख प्रत्युत्तर पाकिस्तानला दिलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पंजाब पोलिसांकडून नागरिकांना सूचना देण्यात आल्या, त्याचबरोबर आता संरक्षण मंत्र्यांची आज सैन्य दल प्रमुखांशी बैठक असणार आहे. सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद होईल. या संदर्भातला अधिकचा तपशील, घडामोडींना वेग आलाय.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा, कारण तर काल रात्रीपासून नेमकं काय काय घडलं आहे याची वित्तम बातमी जी आहे ती जर का खरी द्यायची असेल, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे समज, वेगवेगळ्या बातम्या ज्या आहेत त्या पसरवल्या जात आहेत, विविध ठिकाणी हल्ले झाल्याच्या माहिती ज्या आहेत त्या पसरवल्या जात आहेत, परंतु नेमकी स्थिती काय आहे, काय नेमकं काल रात्रीपासून घडलेलं आहे याची माहिती जी आहे ती संरक्षण मंत्रालयाकडून देण्यात येणार आहे. साधारणतः 9 वाजण्याच्या सुमारास ही पत्रकार परिषदेला सुरुवात होईल अशा प्रकारची प्राथमिक माहिती जी आहे ती मिळत आहे. त्यामुळे नेमकं या सगळ्यामध्ये काय काय घडलेलं आहे, खरं काल रात्रीपासून पाकिस्तानने ज्यावेळेस खोड करण्याचा प्रयत्न केला त्यानंतर आपण कुठे कुठे प्रत्युत्तर जे आहे ते दिलेले आहेत. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानने क्षेपणास्त्र डागण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला होता, तो प्रयत्न आपण हाणून पाडलेला आहे. त्याचबरोबर आपण अनेक ठिकाणी पाकिस्तानच्या शहरांपर्यंत पोहोचलेलो होतो, अगदी लाहोर असेल, कराची असेल, कराचीचं पोर्ट असेल, हे आपण उद्ध्वस्त केलेलं आहे.
जी
त्यामध्ये काय आपली भूमिका असणार आहे या सगळ्याबाबतचं स्पष्टीकरण जे आहे ते संरक्षण मंत्रालयाकडून दिलं जाऊ शकतं. उच्चपदस्थ अधिकारी यामध्ये सहभागी होऊ शकतात, कदाचित संरक्षण मंत्री देखील या सगळ्याचं ब्रीफिंग जे आहे ते माध्यमांसमोर करू शकतात. त्याचबरोबर परराष्ट्र खात्याची देखील एक महत्वपूर्ण बैठक जी आहे ती आयोजित केलेली होती. त्याचबरोबर अजित डोवाल जे की आपल्या राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणाचे प्रमुख आहेत त्यांच्याकडून देखील या सगळ्या संबंधीचा आढावा तिन्ही दलाकडून घेतला जाऊ शकतो आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे या सगळ्याचं ब्रीफिंग जे आहे ते केलं जाऊ शकतं. त्यामुळे आजच्या दिवसामध्ये दुपारपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे त्या सगळ्या घडामोडी घडणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नेमकं रात्रभर काय काय झालं या सगळ्याचं ब्रीफिंग नेमकं खरं काय आहे हे सगळं माध्यमांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो संरक्षण खात्याकडून केला जाऊ शकतो.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.